नमस्कार, मी Isaac Patel, NCN News TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता बदलते वारे राजकारणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगाने बदलत आहेत आणि मोठे राजकारणी लोक सुद्धा आपण पाहू शकता सत्ताधारी पक्षामध्ये जाण्यासाठी आता एकूण या 2 ते 3 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये नव्हतं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उथलपुथल झालेली आहे. आपण पाहू शकता अनेक नेते जिकडे सत्ता आहे तिकडे आज पाहू शकता मोठ्या वेगाने जात आहेत. आणि आज आमच्यासोबत देगलूर शहराची एक राष्ट्रवादीचा मोठा चेहरा आणि जे या ठिकाणी नगर परिषदेवर आपला राष्ट्रवादीचा झेंडा फडकिले होते आणि आज ते कोणती भूमिका घेणार आहेत, कशा पद्धतीने त्यांचे विचार आहेत आपण पाहू शकता. राष्ट्रवादीचे 2 गट पडल्यापासून देगलूर शहरामध्ये आता नवीन गटाला फार मोठ्या प्रमाणामध्ये वेग आलेला आहे. अजित पवार गट या ठिकाणी पाहू शकता, प्रतापराव पाटील चिखलीकर ज्यांनी जेव्हापासून प्रवेश करून विधानसभेची निवडणूक निवडून आल्यापासून देगलूर शहरावर त्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये कृपा चालू आहे. या ठिकाणी आपला पक्ष वाढवण्यासाठी वेगाने प्रयत्न करत आहेत. तर आज आमच्यासोबत या ठिकाणी लक्ष्मीकांत पद्मवार सावकार जे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि ते आज आमच्यासोबत संवाद साधणार आहेत. साहेब, या ठिकाणी आपली राष्ट्रवादीचं काय प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी पक्षवाढीसाठी आणि आपली काय भूमिका असणार?
नमस्कार. गेल्या 3 वर्षापासून नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती या कार्यकर्त्यांच्या ज्या काही जागा असतात लोकप्रतिनिधी काम करायच्या, त्या सर्व जागेवर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार निवडणूक अद्याप लागलेली नाही. राज्य सरकारही त्याबाबत उदासीन आहे. लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, परंतु कार्यकर्त्यांच्या निवडणुका होण्यासाठी सरकार आणि न्यायालय दोघांचंही अद्यापर्यंत कोणत्या प्रकारचं सकारात्मक पाऊल नाही. विधानसभा निवडणुकीमध्ये जिल्ह्यामध्ये महायुतीला मोठं यश मिळालं. सन्माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब हे अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमदार निवडून आले. त्यानंतर साहजिकच जिल्ह्यामध्ये त्यांनी त्यांचं स्वतःचं पक्ष म्हणून आणि स्वतः प्रताप पाटील म्हणून त्यांचं एक चांगल्या प्रकारचं अस्तित्व आहे पक्षाचं आणि त्यांनी त्या माध्यमातून पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतात. ते भाजपमध्ये काम करून आपल्या भागाचे खासदार म्हणून काम केले. कंधार लोहामध्ये शिवसेनेकडून निवडून आले, अपक्ष निवडून आले. त्यामुळे साहजिकच त्यांचं प्रताप पाटील चिखलीकर मित्रमंडळाचे जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं कार्य आणि वलय आहे.
नाही, आज देगलूर शहरामध्ये त्यांची अशी एक छवी निर्माण झाली आहे की या ठिकाणी व्यंकटराव पाटील गोजेगावकर ज्यांनी राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे, त्याच्यानंतर अनेक मोठे नेते या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहेत. तर आपली भूमिका काय असणार आहे? आपण या ठिकाणी पक्ष बदलणार आहात का, असं संभ्रम जनतेमध्ये निर्माण आहे, त्याच्याबद्दल आपलं काय?
आम्ही राजकारणात सक्रिय झाल्यापासूनच समाजकारण राजकारण करत असताना राजकारण सुरू केलं. त्यानंतर 2004 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. तेव्हापासून आजपर्यंत पक्षामध्ये एकनिष्ठ आहोत. शरदचंद्र पवार साहेबांचे विचार, त्यांचं काम या सर्व बाबतीत हिमालयावर मोठं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे. लोकसभेला जे आम्हाला चांगलं यश मिळालं होतं, विधानसभेला जे यश मिळू शकलं नाही याची आम्हाला जाणीव आहे. राज्यामध्ये सध्या कार्यकर्ते सत्ताधारी पक्षाकडे वेगानं पळतात आपल्याला माहीत आहे. परंतु कोणतीही निवडणूक असल्या कारणानं आज राजकारण जे आम्ही शरदचंद्र पवार गटात काम करतो त्या ठिकाणी माझ्या मजबूतपणे थांबलेलो आहोत. आणि प्रताप पाटलांनी जे अजित पवार गटाचं पक्षवाढीचं काम सुरू केलं आहे त्यामध्ये भाजपचेच कार्यकर्ते साहेबासोबत जात आहेत. कारण साहेब पूर्वी भाजपमध्ये काम केले, शिवसेनेत काम केले आहे. साहेबांना मानणारा जो वर्ग आहे ते सर्वजण अजित गटाकडे जाणार आहेत. मी आत्ताच ऐकलो की माजी खासदार आणि माजी मंत्री नांदेड जिल्ह्याचे मोठे नेते भास्करराव पाटील खतगावकर साहेब हे सुद्धा अजितदादा गटात जाणार आहेत असे संकेत मिळाले आहेत.
महाविकास आघाडीची सुद्धा
परंतु आम्हा कार्यकर्त्याला निवडणूक लागल्यानंतर शहराच्या विकासासाठी जो काही निर्णय घ्यावा लागेल ती गोष्ट आज काही नाही. आज तर आम्ही पवार साहेबांसोबत आहोत आणि पवार साहेबांसोबत राहणार आहोत. शहराच्या विकासासाठी भविष्यात जर काही नवीन राजकीय समीकरण करावं लागले तेव्हा आपण विचार करू. पण आज तर सर्व आम्ही एकदम मजबूतीनं, एकजुटीनं, पक्ष म्हणण्यापेक्षा आमचा एक परिवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार म्हणून सगळे एकत्र आहोत. आमचे 12 नगरसेवक, माजी सर्व जिल्हा प्रतिनिधी, पदाधिकारी सर्वजण अतिशय शांतपणे आम्ही कोणत्याही पक्षात कोणी गेलेलो नाही आणि सर्वजण शरद पवार साहेबांच्या विचारावर विश्वास ठेवून आणि जिल्हाध्यक्ष भगवान आरेकर साहेब असतील, जयप्रकाश दांडेकर साहेब असतील, राजभाई टोपे असतील, हे सर्व नेत्यांच्या विश्वासावर, या सर्वांच्यावर असलेल्या आमच्या प्रेमाखातर आम्ही कुठेही जाणार नाही आणि सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या तुतारी या निशाणीसोबत आहोत.
स्थानिक स्वराज्य निवडणूक आता लागणार आहेत आणि आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये जे एक मोठा चेहरा म्हणून ज्यांना ओळखण्यात येत होतं व्यंकटराव पाटील गोजेगावकर, ते सुद्धा आता राष्ट्रवादी गटामध्ये गेलेले आहेत. तर आता आपल्याला या ठिकाणी काही धक्का बसेल का? या ठिकाणी जे स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत त्याच्यामध्ये नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काही धक्का बसू शकते का? त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करावा?
माननीय व्यंकटराव पाटील गोजेगाव साहेब हे जिल्हा परिषद सभापती होते. त्यांच्या सुनबाई ते दोघे सध्या मेंबर होते. त्यांचा ग्रामीण भागामध्ये चांगल्या प्रकारचं वलय आहे. पण शहरी राजकारणात ते माझ्या माहितीप्रमाणे ते काही इंटरफेअर जास्त करत नाही किंवा शहरी भागाच्या राजकारणात लक्ष देत नाही. त्यांचं जिल्हा परिषद सर्कलमध्ये देगलूर तालुक्यात, मुखेड तालुक्यात चांगल्या प्रकारचं कार्य आहे, त्यांचं चांगलं वजन आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे तर त्यांनी आजपर्यंत मला 25 वर्षापासून मी शहराच्या राजकारणात, समाजकारणात आहे, पण व्यंकटराव पाटील गोजेगावकरांनी कोणत्याही निवडणुकीमध्ये स्थानिक शहरातल्या निवडणुकीत नगरपालिकेच्या आतापर्यंत हस्तक्षेप केलेला मी पाहिलं नाही.
कालच्या ज्या ठिकाणी त्यांची सभा
राजकारण सुरू केलं. त्यानंतर 2004 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. तेव्हापासून आजपर्यंत पक्षामध्ये एकनिष्ठ आहोत. शरदचंद्र पवार साहेबांचे विचार, त्यांचं काम या सर्व बाबतीत हिमालयावर मोठं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे.
लोकसभेला जे आम्हाला चांगलं यश मिळालं होतं, विधानसभेला ते यश मिळू शकलं नाही, याची आम्हाला जाणीव आहे. राज्यामध्ये सध्या कार्यकर्ते सत्ताधारी पक्षाकडे वेगानं पळतात, आपल्याला माहीत आहे. परंतु कोणतीही निवडणूक असल्या कारणानं आज राजकारण जे आम्ही शरदचंद्र पवार गटात काम करतो त्या ठिकाणी माझ्या मजबूतपणे थांबलेलो आहोत. आणि प्रताप पाटलांनी जे अजित पवार गटाचं पक्षवाढीचं काम सुरू केलं आहे त्यामध्ये भाजपचेच कार्यकर्ते साहेबांसोबत जात आहेत. कारण साहेब पूर्वी भाजपमध्ये काम केले, शिवसेनेत काम केले आहे. साहेबांना मानणारा जो वर्ग आहे ते सर्वजण अजितदादा गटाकडे जाणार आहेत. मी आताच ऐकलो की माजी खासदार आणि माजी मंत्री नांदेड जिल्ह्याचे मोठे नेते भास्करराव पाटील खतगावकर साहेब हे सुद्धा अजितदादा गटात जाणार आहेत असे संकेत मिळाले आहेत.
महाविकास आघाडीचे सुद्धा
परंतु आम्हा कार्यकर्त्याला निवडणूक लागल्यानंतर शहराच्या विकासासाठी जो काही निर्णय घ्यावा लागेल ती गोष्ट आज काही नाही. आज तर आम्ही पवार साहेबांसोबत आहोत आणि पवार साहेबांसोबत राहणार आहोत. शहराच्या विकासासाठी भविष्यात जर काही नवीन राजकीय समीकरण करावं लागले तेव्हा आपण विचार करू. पण आज तर सर्व आम्ही एकदम मजबूतीनं एकजुटीनं पक्ष म्हणण्यापेक्षा आमचा एक परिवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार म्हणून सगळे एकत्र आहोत. आमचे 12 नगरसेवक, माजी सर्व जिल्हा प्रतिनिधी, पदाधिकारी सर्वजण अतिशय शांतपणे आम्ही कोणत्याही पक्षात कोणी गेलेलो नाही आणि सर्वजण शरद पवार साहेबांच्या विचारावर विश्वास ठेवून आणि जिल्हाध्यक्ष भगवान आर्य साहेब असतील, जयप्रकाश दांडेकर साहेब असतील, राजभाई टोपे असतील, हे सर्व नेत्यांच्या विश्वासावर या सर्वांच्यावर असलेल्या आमच्या प्रेमाखातर आम्ही कुठेही जाणार नाही आणि सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या तुतारी या निशाणीसोबत आहोत.
स्थानिक स्वराज्य निवडणूक आता लागणार आहेत आणि आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये जे एक मोठा चेहरा म्हणून ज्यांना ओळखण्यात येत होतं व्यंकटराव पाटील गोजेगावकर, ते सुद्धा आता राष्ट्रवादी गटामध्ये गेलेले आहेत. तर आता आपल्याला या ठिकाणी काही धक्का बसेल का? या ठिकाणी जे स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत त्याच्यामध्ये नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काही धक्का बसू शकते का? त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करावा?
माननीय व्यंकटराव पाटील गोजेगाव साहेब हे जिल्हा परिषद सभापती होते. त्यांच्या सुनबाई ते दोघे सध्या मेंबर होते. त्यांचा ग्रामीण भागामध्ये चांगल्या प्रकारचं वलय आहे. आणि शहरी राजकारणात ते माझ्या माहितीप्रमाणे ते काही इंटरफेअर जास्त करत नाही किंवा शहरी भागाच्या राजकारणात लक्ष देत नाही. त्यांचं जिल्हा परिषद सर्कलमध्ये देगलूर तालुक्यात, मुखेड तालुक्यात चांगल्या प्रकारचं कार्य आहे, त्यांचं चांगलं वजन आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे तर त्यांनी आजपर्यंत मला 25 वर्षापासून मी शहराच्या राजकारण समाजकारणात आहे, पण व्यंकटराव पाटील गोजेगावकरांनी कोणत्याही निवडणुकीमध्ये स्थानिक शहरातल्या निवडणुकीत नगरपालिकेच्या आतापर्यंत हस्तक्षेप केलेला मी पाहिलं नाही.
कालच्या ज्या ठिकाणी त्यांची सभा
ते ताळमेळ बसायला तयार नाही. त्यामुळे हे सरकार 7 लाख कोटीच्या कर्जाच्या खाली डुबलं गेलेलं आहे. भविष्यामध्ये अजून कर्ज काढावं लागणार आहे. त्यामुळं जे आजचं सरकार आहे त्या सरकारनं जे निवडणुकीत आपल्याला जनतेला, मतदारांना जे काय आश्वासन दिले आहे ते आश्वासनाची पूर्तता करणं मला वाटतं की शक्य नाही.
स्थानिकचे जे तुमचे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे जुने, त्या कार्यकर्त्यांसोबत आपला संपर्क आहे का? त्यांच्यामध्ये बळ देण्याचं काम आपण कशा पद्धतीने करणार आहोत? या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महायुती सरकारमध्ये अनेक कार्यकर्ते नेते जात आहेत, तर आपल्याला काय वाटतं की आपले जे कार्यकर्ते असतील किंवा आपले जवळचे निकटवरचे जे कार्यकर्ते आहेत ते तुमच्यासोबतच खांद्याला खांदा लावून राहतील, त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
1996 पासून आमचं जनसंपर्क कार्यालय चालू आहे देगलूर शहरामध्ये. अद्यापर्यंत यश अपयश येत असते, जात असते, परंतु आपण कार्यालय कधी बंद केलं नाही. आणि दररोज आमचे पक्षाचे असतील, ज्या लोकांची कामं असतील, दिवसभर आमचं कार्यालय चालू असते. सर्व लोकांची भेटीगाठी होत राहतात. पक्षाचे कार्यकर्ते आमचं पूर्वी सांगितलं होतं, आमचा परिवार आहे. पक्ष म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस परिवार आहे आमचा. आमचा परिवाराचे सगळेजण अतिशय विश्वासानं एकमेकावर प्रेम करतो आणि एकमेकाच्या सुखदुःखात जाऊन जातो. जनतेचे प्रश्न असतील, नागरिकांचे प्रश्न असतील, जे कोणी जे काही काम घेऊन आपल्याकडे येईल ते काम पूर्ण करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आणि त्याच बळावर येणाऱ्या निवडणुकासुद्धा सबळ लढवण्याचा आम्ही दृढ विश्वास केलेला आहे.
एक शेवटचा प्रश्न आपल्याला, महाविकास आघाडी एकत्र राहून लढणार आहे का? याच्यामध्ये स्थानिक जेव्हा निवडणूक लागतील का वेगवेगळे लढणार आहे?
मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलं, आताही सांगतो, 6 पक्ष आहेत. विधानसभा निवडणूक झालेली आहे, महायुतीचं सरकार आलेलं आहे. नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवरचे राजकीय गणित बघून निवडणूक लढवावी लागते. त्यामुळे कोणत्या पक्षाबरोबर आम्ही एकत्र येऊ किंवा स्वबळावर लढू, आता आम्ही स्वबळावर तयार आहोत, परंतु राजकारणामध्ये कधी काय होऊ शकते. आज एखादी अशी प्रसंग आला किंवा अशी वेळ आली की आपल्याला एकत्र यायची गरज पडली तर तेव्हा कुणासोबत जायचं, कोणासोबत घ्यायचं आम्ही ठरवू.
जर त्यावेळेस एकत्र याची जर पाळी आली, एकत्र जर निवडणूक लढायचं जर ठरलं तर आपण राष्ट्रवादी शरद पवार गटामध्येच राहणार का इतर कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करणार?
शरदचंद्र पवार गटासोबत राहणार, पक्षासोबतच राहणार. भारतीय जनता पक्ष सोडून जातीयवादी पक्षाला दूर ठेवून देगलूर शहराची एक राजकीय सामाजिक पार्श्वभूमी आहे, समाज विचाराचं शहर आहे, सर्व धर्मनिरपेक्ष असं शहर आहे. सर्व धर्माच्या लोकांना घेऊन, सर्व जातीच्या लोकांना घेऊन ही निवडणूक लढवायची असते. त्यामुळं भारतीय जनता पक्ष वगळून आम्ही कोणत्याही पक्षाबरोबर शेवटच्या क्षणी काही निर्णय घेऊ शकतो.
आपण या ठिकाणी पाहू शकता आमच्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पदमवार सावकार होते आणि त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की आम्ही पक्ष सोडणार नाही, आम्ही इतर पक्षामध्ये जाणार नाही, बीजेपी सोडून आम्ही इतर कोण्याही पक्षाला हात मिळवू करणार कोणताही निर्णय घेतलेला नाही आणि पुढची जे काही निवडणूक लागेल, ज्या पद्धतीचे पक्ष वाढवायचा प्रयत्न करायचा ते ठामपणे करू आणि स्थानिक स्वराज्याची निवडणूक आहे त्या जोपर्यंत लागणार नाही तोपर्यंत आम्ही शरद पवार गटामध्येच राहणार आणि त्यांच्यामध्येच राहून पुढील कामाला गती देणार असे त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी साग पडेल, NCN News TV Deglur.